बडनेरा रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीतील धामणगाव रेल्वे येथे सहाय्यक प्राध्यापकांनी रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणातील तब्बल 34 आरोपींविरुद्ध तपास करताना बडनेरा रेल्वे पोलिसांना कमालीची सर्कस करावी लागत आहे. यातील बरेच आरोपी फरार असून बडनेरा पोलीस कसून तपास करीत आहे. बडनेरा रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीतील धामणगाव रेल्वे येथे यवतमाळ येथील बापूजी अणे महिला महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापक संतोष गोरे यांनी मालगाडीखाली येऊन आत्महत्या केली होती. त्यांच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या 34 जणांचा सुसाईड नोटमध्ये नाम उल्लेख केला आहे. त्यांच्याविरोधात शशिकांत भट, राहणार जयहिंद चौक, यवतमाळ यांच्या तक्रारीवरून बडनेरा रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी कलम 34, 108, 3, 5 भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास बडनेरा रेल्वे पोलीस स्टेशनचे API Umesh Munde सह त्यांचे पथक करीत आहे. या प्रकरणातील 34 आरोपींविरुद्ध तपास करून त्यांना अटक करून न्यायालयात हजर करणे बडनेरा रेल्वे पोलिसांना एक मोठे आव्हान ठरत आहे. काही आरोपींनी अटकपूर्व जामीन दाखल केला असून त्यांचा जामीन रद्द करण्याकरता बडनेरा रेल्वे पोलीस प्रयत्न करीत असल्याचे पोलीस सूत्रांकडून समजते. या प्रकरणाचा तपास API Umesh Munde सह त्यांचे सहकारी प्रणजित कुर्वे, राहुल हिरोडे, राजीव जाधव, मनीष पाटील, महिला पोलीस अंमलदार आम्रपाली भटकर हे करीत आहे. आता बडनेरा रेल्वे पोलीस 34 आरोपींना कशा पद्धतीने अटक करून न्यायालयासमोर हजर करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
बडनेरावरनं सलोनी मच्छिंद्र भटकर. आपण पाहत राहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत राहा BCN news.